वाचनाने आत्म्याचा महात्मा होतो, प्राध्यापक पांडुरंग सारंग. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा सन्मान, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध सामाजिक वक्ते प्राध्यापक पांडुरंग सारंग, सदाशिवराव मंडलिक महाविद्यालय मुरगुड उपस्थित होते. आपल्या प्रेरणादायी भाषणात त्यांनी वाचनाने आत्म्याचा महात्मा होतो असे प्रतिपादन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना संस्कार आणि श्रम यांचे महत्त्व पटवून देत जग नॅनो सेकंदाच्या वेगाने पुढे जात आहे, त्यामुळे नव्या संकल्पना स्वीकारून आपणही पुढे जावे असा मोलाचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था सचिव MV Patil होते. प्रास्ताविकात प्राचार्य डॉक्टर MS Pawar यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेत सीमा भागातील विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रवेश देऊन शिक्षणाच्या प्रवाहात आणल्याचे सांगितले. क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक RT Patil यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यार्थ्यांनी केलेल्या यशस्वी कामगिरीचा अहवाल सादर केला. तर मराठी विभाग प्रमुख डॉक्टर RD Kamble यांनी विविध विभागातील उपक्रमांचा आढावा घेतला. महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष गौरव करण्यात आला. पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र प्रदान करून गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मोहन घोळसे यांनी केले. पाहुण्यांची ओळख डॉक्टर VK Dalvi यांनी करून दिली. तर आभार संस्कृती विभाग प्रमुख डॉक्टर AK Kamble यांनी मानले. या सोहळ्यास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.